नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून. मित्रांनो, आज आपण बघणार एका छोट्या शेतकऱ्याची यशोगाथा आणि या यशोगाथेमध्ये तुम्ही असं आहे की त्या शेतकऱ्याने सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने कोंबडी व्यवसाय करायचे आणि आता जर तुम्ही बघाल तर ते इन्क्युबेटरच्या सहाय्याने म्हणजे अंडी उबवण्याच्या मशीनच्या माध्यमातून अंडी उबवून ते स्वतः पालन करतात आणि अशा प्रकारचे मोठे कोंबडे किंवा मोठे पिल्लं बनवून ते विक्री करतात. आज मार्केटच्या हिशोबाने जर बघितले तर गावरानला खूप मागणी आहे. असे आपले गजानन परब वेतोरा वेंगुर्ला या ठिकाणी आपण आलो होतो आणि या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की त्यांचा एक छोटा पोल्ट्री फार्म आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी त्यांनी पोल्ट्री फार्म चालू केला आणि या पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून ते स्वतःचं उदरनिर्वाह किंवा स्वतःचं कुटुंबाचं उदरनिर्वाह करतात आणि ते छोट्या पिल्लापासून तर एक साधारण एक 3-3.5 किलो 4 किलोच्या नगापर्यंत म्हणजे वजनदार कोंबड्यापर्यंत ह्यांची ती आहे. त्याचप्रमाणे ओपन सोडून म्हणजे थोडक्यात नॅचरल खाद्याचा वापर करून किंवा निसर्गात सोडून ते बऱ्यापैकी कोंबडी पालन करतात. आपण त्यांच्याकडूनच बघूया की त्यांनी हा व्यवसाय कसा आणि कुठून चालू केला.
मी गजानन परब, राहतो गोसावी मठ, वेतोरे, तालुका वेंगुर्ला.
परब साहेब, मला सांगा, तुम्ही कधीपासून चालू केली ती पोल्ट्री व्यवसाय?
ते माझी चौथी बॅच.
चौथी बॅच आहे, म्हणजे साधारणतः एक 2-3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी चालू केली.
2 वर्षापूर्वी. मी <clears throat> 2 वर्षापासून हा व्यवसाय चालू केला आहे गावरान कोंबड्यांचा. पहिल्यांदा मी रावणीवर कोंबड्या ठेवून हे करायचो, पिल्लं पाळायचो. त्यानंतर मी गावरान कोंबड्या पाळल्या अंड्यासाठी आणि त्या अंड्या कोंबड्या उगवायला वेळ लागतो, म्हणून वेळ म्हणजे क्वांटिटी मिळत नाही त्याला, म्हणून मी इन्क्युबेटर घेतला आणि त्याच्यातून आता 50चा आहे तो, 50 अंड्यांचा, त्याच्यात 90% हे आहे, रिझल्ट आहे.
बरं.
आणि ती पिल्लं मी हे करतो, पाळतो.
मित्रांनो, परब साहेबांनी जो छोटा पोल्ट्री व्यवसाय मांडला तो इथून सुरुवात केलाय. त्यांनी अंडी पहिले उत्पादन केलं आपल्या गावरान कोंबडीपासून, तदनंतर त्या अंडीला गावरान पद्धतीने उबवायला सुरुवात केली होती, पण ती एका कोंबडीच्या पोटाखाली एक 4-5 अंडी 7 अंडी त्याच्या पलीकडे होत नाही, म्हणून त्यांनी इन्क्युबेटरचा वापर केला आणि हा 50चा इन्क्युबेटर इतका सुंदर काम करतो की आजूबाजूची आणि स्वतःची सगळी अंडी ते उबवतात. आज जर अभ्यास तुम्ही केला तर एका अंड्याची किंमत जर बघाल तर एक 7 रुपये ते 10 रुपये आहे गावरान अंड्याची किंमत. आणि त्या 10 रुपयाच्या अंड्यापासून जर समजा तुम्ही पिल्लू तयार केलं तर त्या पिल्लूचं गावरान पिल्लू जे आहे, जे उबवणे क्षमता असणाऱ्या कोंबडीपासून तयार केलेलं, त्याची किंमत 40 ते 50 रुपयापर्यंत होते. आणि जर समजा रेग्युलर जर तुम्ही बघितलं तर साधारण 25 ते 30 रुपयापर्यंत पिल्लू होतं. म्हणजे 10 रुपयाचे 30 रुपये बनवणे हा त्यांचा एक मानखंड इथं आहे. नंबर दुसरी गोष्ट अशी आहे की त्या इन्क्युबेटरच्या माध्यमातून उत्तमपैकी हे दाम्पत्य म्हणजे मावशी आणि आमचे मावशे हे दोन्ही काय करतात, उत्तम प्रकारे ते घरच्या घरी गावरान पद्धतीने कोंबडी पालन करतात आणि लोकल विक्री करतात. आपण त्यांच्याकडून इन्क्युबेटर संदर्भात बेसिक माहिती घेऊया. आज सध्या इन्क्युबेटरमधून पहिली बॅच काढून त्यांनी चालू केलेली आहे, तर इन्क्युबेटरचं कार्य नेमकं कसं चालतं हे त्यांच्याकडून आपण बघूया.
50 अंड्याची आहे क्षमता. पाण्यासाठी भांडे आहे.
बल्ब कधी भेटतात?
टेम्परेचर कमी झालं ना आता.
आपोआप भेटतात. ओपन ठेवलं तर आपण टेम्परेचर नाही.
नाही नाही पेटत.
हां हां, उघडा, आता उघडा. तर मित्रांनो, परब साहेब काय करतायत की कोंबड्यावरील खर्च जो आहे तो अवाढव्य आहे. तुम्हाला मागे असेल ती 30-35 रुपये किलो खाद्य झालेलं आहे आणि हे खाद्य परवडत नाही. आणि म्हणून त्यांनी काय केलं की मेथी ग्रासचा वापर केला आणि मेथी ग्रासचा वापर करून चॉपिंग करून ते कोंबड्यांना घालतात. नंबर दुसरी गोष्ट, इथून जवळच बुधवार बाजारपेठ कुडाळचं आहे आणि या कुडाळच्या बाजारपेठेमध्ये ते बघितलं तर तुम्ही त्या ठिकाणी भाजीचं वेस्टेज भरपूर आहे. म्हणजे थोडक्यात कोबी आहे, इतर भाजी आहेत आणि त्यांना अडचण झालेली आहे टाकण्यासाठी. मग ते सध्या आपल्या मोटरसायकलने घेऊन येतात, त्याचं शॉपिंग करून कोंबड्यांना घालतात. त्याचबरोबर मच्छीचं वेस्टेज म्हणजे जे मच्छी साफ करून राहिलेला भाग असतो तो कोंबड्यांना अतिशय उत्तम आवडतो आणि ते कुजायला 2 ते 3 दिवस जातात असं टाकलं तर. पण कोंबड्यांना टाकलं की 24 तासात ते खाऊन कुजून चांगली अंडी देतात आणि उत्तम प्रकारे रिझल्ट मिळतो. त्या मच्छी वेस्टचा वापर जर तुम्ही केला तर उत्तमपैकी अंडी उत्पादन आणि मांस उत्पादन होतं असं परब साहेबांचं मत आहे. आपण त्यांच्याकडून बघूया की हे वेस्ट संदर्भात इतर माहिती.
हां, मार्केटचं खाद्य हे महाग पडतं, मला वाटतं 35-37 रुपये किलो पडतं आणि ते परवडत नाही, म्हणून मग असे प्लॉटिंग करतो मी. मेथी ग्रासचं आहे, तिकडे बाजरी आहे, ते मग कटिंग करून कोंबड्याला खायला घालतो. बुधवार मार्केटच्या दिवशी मार्केट बाजारात जाऊन हे आणतो वेस्टेज भाजीपाला, मग कोबी वगैरे. आणि आठवड्यातून एकदा मच्छीचं वेस्टेज आणतो आणि ते कोंबड्यांना खायला घालतो. असताना मी मार्केटचं पुढं हे आणायचं खाद्य हो. आणि आता एक दोन महिने झाले की नंतर मग गहू 50% आणि ते खाद्य 50% किंवा पालापाचोळा असं हे करून कोंबडी वाढवतो.
मित्रांनो, तिस्या पोल्ट्री फार्म या नावाने श्री. गजानन परब यांनी सुरू केलेली ही गावरान पोल्ट्री फार्म घरगुती पद्धतीने ते सांभाळतात आणि ते बंदिस्त, अर्धबंदिस्त आणि मुक्त पद्धतीने ह्या कोंबड्या पाळत असून घरच्या घरी हा व्यवसाय सुरू आहे. प्युअर गावरान किंवा गावठी कोंबडी, DP cross कोंबडी, कावेरी कोंबडी, सातपुडा, गिरराजा अशा बऱ्याचशा ड्युएल पर्पजने मांस आणि अंडी उत्पादन करणाऱ्या जातींचे ते पालन करत असून आणि त्यांच्याकडे अंडी व कोंबडी रास्त दरात मिळतील. त्यासाठी तुम्ही त्यांना या नंबरवरही संपर्क करू शकता. मित्रांनो, कुक्कुटपालन हा व्यवसाय एक उत्तम व्यवसाय आहे, कारण याला भरपूर मागणी आहे आणि सध्या जर बघाल तर बॉयलर हा पक्षी मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. या पक्षाची प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात औषधे व लसीकरण याला वापरले जातात. कारण लवकर मांस उत्पादनासाठी म्हणजे बॉयलर या कोंबड्याचं जे मांस उत्पादन लवकर वाढावं यासाठी जे हार्मोन्सची इंजेक्शनं जी दिली जातात आणि ही इंजेक्शनं ही खूप घातक आहेत किंवा माणसाला किंवा आपल्या मुलांसाठी एकदम घातक आहे. आणि म्हणून तुम्ही गावरान कोंबडी जर खाल्ली तर हेल्थच्या दृष्टीने उत्तम आहे.
तर शेतकरी मित्रांनो, श्री परब यांची यशोगाथा तुम्ही बघितली. Krushi Tantra Niketan Devgad यांच्यातर्फे दिल्या जाणाऱ्या शेती व शेतीपूरक अशा प्रकारच्या प्रशिक्षणातून अनेक उद्योजक घडले आहेत. पोल्ट्री व्यवसायासाठी 40% शासन सबसिडी मिळते. 5 लाखापासून 25 लाखापर्यंत शासनाची PM Modi scheme तुम्हाला मिळू शकते. जर तुम्हाला अशा प्रकारची ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रशिक्षणे घ्यायची असल्यास किंवा पोल्ट्री व्यवसायासाठी शासन सबसिडीसाठी प्रमाणपत्र कोर्स घेऊन आपला व्यवसाय सुरू करायचा असल्यास या क्रमांकावर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि नवीन नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.